नमस्कार, Sarv Kitchen Recipe मी कविता तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आजही मी तुमच्यासोबत एक नवीन आणि छान अशी रेसिपी घेऊन आले आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हा सर्वांना रिक्वेस्ट आहे की तुम्हाला जर माझी रेसिपी बघायला आवडत असेल तर व्हिडिओला एक छोटासा लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सोबतच साईडचे जे बेल आयकन आहे यालाही प्रेस करा. यामुळे काय होईल की ज्या छान छान रेसिपी मी अपलोड करत असते त्या सर्वांचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
तर हा रवा आणि आलूचा नाश्ता बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण आलू मसाल्याची स्टफिंग बनवून तयार करू. याकरता एका पॅनमध्ये मी 2 चमचे इतकं तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं. आता आपण यामध्ये अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी घालून या दोघांनाही व्यवस्थितपणे फ्राय करून घ्यायचं आहे. सोबतच या ठिकाणी मी एक बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदाही यामध्ये टाकत आहे. कांद्याला मध्यम आचेवर आपण चांगल्या प्रकारे फ्राय करून घ्यायचं आहे, जेणेकरून कांद्याचा कच्चेपणा या ठिकाणी चालला जाईल. तर बघा, अशा प्रकारे कांद्याला मी अगदी छानपणे फ्राय करून घेतलेला आहे. कांदा फ्राय झाला की लगेचच आपण यामध्ये अर्धा चमचा इतकी अद्रक आणि लसणाची पेस्ट घालून घेऊ. अद्रक आणि लसणालाही आपण थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे, जेणेकरून अद्रक लसणाचा कच्चेपणा या ठिकाणी चालला जाईल. अद्रक लसूण फ्राय झाले की लगेचच आपण यामध्ये काही मसाले टाकून घेऊ. मसाल्यांमध्ये मी अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल मिरचीची पावडर आणि अगदी चिमूटभर यामध्ये मी हळद टाकणार आहे. मुलांच्या हिशोबाने हा नाश्ता बनवत आहे, त्यामुळे या ठिकाणी मी मसाल्यांचा वापर फार कमी केलेला आहे. मसाले हवं तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घालू शकता. यानंतर यामध्ये मी 2 मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे घातलेले आहे. आलू उकडल्यानंतर मी त्याला रूम टेम्परेचरवरती चांगल्या प्रकारे थंड करून घेतलेले आहे आणि नंतर त्याला अशा पद्धतीने मी मॅश करून घेतलेला आहे. यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ. तर साधारणतः अर्धा चमचा मिठाचा या ठिकाणी मी वापर केलेला आहे. सोबतच भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये मी टाकलेली आहे. यानंतर आता आपण पोटॅटो मॅशरच्या साहाय्याने आपण याला मॅश करून घ्यायचं आहे. जेव्हा आपण हाताने आलू मॅश करतो तर तेव्हा बऱ्याचशा प्रमाणामध्ये यामध्ये गाठी वगैरे असतात, त्यामुळे अशा प्रकारे ग्रेटरच्या साहाय्याने किंवा मॅशरच्या साहाय्याने आपल्याला याला व्यवस्थितपणे मॅश करून घ्यायचं आहे, जेणेकरून या आलू मसाल्यामध्ये गाठी वगैरे अजिबात राहणार नाही. आलू मसाला व्यवस्थितपणे परतलेला आहे. तर आता आपण याला साईडला ठेवून देऊ आणि तोपर्यंत बाकीची तयारी करू. याकरता पुन्हा मी गॅसवरती एक कढाई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. कढाई गरम झाली की आपण यामध्ये 1 चमचा तेल टाकून घेऊ. सोबतच या ठिकाणी मी यामध्ये अर्धा चमचा इतकं जिरं घालत आहे. जिरे फ्राय झाले की लगेचच आपण यामध्ये 2 कप इतकं पाणी घालायचं आहे. ज्या कपाने नंतर आपल्याला रवा वगैरे घालायचा आहे ना, सेम त्याच कपाने या ठिकाणी मी 2 कप पाण्याचा वापर केलेला आहे.
म्हणजे जितका आपण रवा घेणार आहे ना त्याच्या दुप्पट आपल्याला या ठिकाणी पाणी घालायचं आहे. चवीनुसार मी यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे. सोबतच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊ. कोथिंबीर या ठिकाणी पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातली तरी चालेल. पाण्याला उकळी आली की लगेचच आपण यामध्ये रवा टाकून घ्यायचा आहे. मिक्स करून घेऊ संपूर्ण रव्याला व्यवस्थितपणे. गरम पाण्यामध्ये जेव्हा आपण रवा टाकतो तर त्याची शिजण्याची प्रक्रिया ही खूप फास्ट होत असते आणि या दरम्यान यामध्ये गाठी वगैरे होण्याचीही शक्यता असते. त्यामुळे रव्याला सतत चालवणे अजिबात थांबवायचे नाही. म्हणजे जोपर्यंत रवा डो फॉर्ममध्ये येत नाही तोपर्यंत आपल्याला या ठिकाणी शिजवायचे आहे. थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकता हळूहळू रवा या ठिकाणी डो फॉर्ममध्ये येण्यास सुरुवात झाली आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम ही लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती पुन्हा याला थोड्या वेळ शिजवून घेऊया. यानंतर यामध्ये मी थोडंसं तांदळाचं पीठ घालत आहे. तर साधारणतः 2 चमचे तांदळाच्या पिठाचा मी या ठिकाणी वापर केला आहे. तांदळाचं पीठ या ठिकाणी पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरी चालेल. वरच्या साईडने नाश्ता अगदी छान असा क्रिस्पी व्हावा, शिवाय तेलामध्ये टाकल्यानंतर जास्त तेलकट होऊ नये किंवा तेल पिऊ नये याकरता आपल्याला तांदळाच्या पिठाचा वापर करायचा आहे. संपूर्ण पिठाला मी या रव्यासोबत व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलेले आहे आणि जवळपास रवा या ठिकाणी अगदी छान असा शिजलेला आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करू आणि याला एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊया. तर बघा अशा प्रकारे एका मोठ्या भांड्यामध्ये मी रव्याला काढून घेत आहे, जेणेकरून रवा हा अगदी छानपणे लवकर थंड होईल. तुमच्याकडे जर वेळ कमी असेल तर तुम्ही हवं तर याला पंख्याखाली ठेवू शकता. 2 ते 3 मिनिटांनंतर या ठिकाणी रवा थोडासा नॉर्मल झाला की आता आपण याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण चपाती वगैरे बनवण्यासाठी पीठ मळतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला या रव्याला मळून घ्यायचे आहे. म्हणजे याचा एक छान असा गोळा या ठिकाणी तयार करायचा आहे. थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकता रव्याला मी छानपणे मळून घेतलेला आहे. स्मूथ असं डो या ठिकाणी तयार झालेला आहे. तर आता आपण लगेच नाश्ता बनवण्यासाठी घेऊया. यासाठी मी प्लॅटफॉर्मला खाली तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण याला लाटत एक चपातीचा आकार द्यायचा आहे. म्हणजे चपातीपेक्षा हलकंसं जाडसर याला ठेवायचं आहे, परंतु मोठ्या साईजमध्ये आपल्याला लाटायचं आहे. तुम्ही हवं तर एखाद्या चॉपिंग बोर्डवरती किंवा पोळपाटावरही याला लाटू शकता, परंतु अशा पद्धतीने किचन प्लॅटफॉर्मवरती आपल्याला लाटून घेतले की एकदाच भरपूर सारा नाश्ता तयार होतो, शिवाय मेहनतही कमी लागते. लहान मुलांना चटपटीत पदार्थ खायला खूप आवडते, तर अशा वेळी तुम्ही झटपट हा नाश्ता मुलांना बनवून देऊ शकता. अगदी सँडविच आणि बर्गरलाही मागे टाकेल अशा पद्धतीचा हा नाश्ता या ठिकाणी तयार होतो. संपूर्ण चपातीला मी लाटून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता हलकीशी जाडसर चपाती मी याची लाटलेली आहे. आता आपण अशा पद्धतीने ग्लासच्या साहाय्याने याचे छोटे छोटे पीसेस कट करायचे आहे. तुम्ही हवं तर याला कट करण्यासाठी एखाद्या वाटीचा वापर केला तरीही चालेल. आणि बघा एक एक करत संपूर्ण नाश्त्याचे मी पुऱ्या या ठिकाणी बनवून घेतलेले आहे. साईडचे उरलेले डो आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि याचा पुन्हा आपल्याला नाश्ता बनवायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने हलकेसे जाडसर शीट आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. आता आपण पुढची प्रोसेस बघूया. सुरुवातीला चॉपिंग बोर्डवरती मी हे 2 पीस ठेवून घेतलेले आहे. आता आपण यावरती एक छोटा चमचा टोमॅटो केचप लावून घ्यायचे आहे. लहान मुलांना टोमॅटो केचप फार आवडते, त्यामुळे या ठिकाणी मी टोमॅटो केचपचाच वापर केला आहे. तुम्ही हवं तर हिरवी चटणी लावली तरीही चालेल. सोबतच आपण जो आलू मसाला बनवून ठेवला होता ना त्याची मी अशा पद्धतीने टिक्की बनवून तयार केली आहे.
छोटीशी टिक्की आपण तयार करून घ्यायची आहे आणि यावरती ठेवायची आहे. आणि आपण जे दुसरे सीट घेतलेले होते तेही आपल्याला यावरती ठेवायचे आहे. हलकंसं प्रेस करून घेऊया. नाश्ता हा दिसण्यास अधिकच सुरेख दिसावा याकरता मी चाकूच्या साहाय्याने अशा पद्धतीने यावरती डिझाईन बनवून घेत आहे. आणि बघा, एक नाश्ता या ठिकाणी तयार झाला आहे. तर आता आपण याला प्लेटमध्ये ठेवू आणि सेम प्रोसेसने बाकीचा संपूर्ण नाश्ता अशा पद्धतीने बनवून तयार करायचा आहे. तर बघा, अगदी छान असा नाश्ता या ठिकाणी तयार झाला आहे. तर आता आपण याला फ्राय करण्याची तयारी करूया. याकरता एका पॅनमध्ये मी साधारणतः 2 ते 3 चमचे तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये या नाश्त्याला आपल्याला डीप फ्राय न करता सेलो फ्राय करायचं आहे. आणि बघा, तेल गरम झाले की एक एक करत संपूर्ण नाश्ता आपण यामध्ये फ्राय होण्यासाठी ठेवून घेऊया. आणि बघा, एक एक करत संपूर्ण नाश्ता यामध्ये मी ठेवून घेतलेला आहे. यानंतर ना आपण गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवू आणि मध्यम फ्लेमवरती साधारणतः 3 ते 4 मिनिटांपर्यंत व्यवस्थितपणे फ्राय करून घ्यायचा आहे. म्हणजे हलकासा रंग चेंज होईपर्यंत आपण याला फ्राय करून घेऊया. सकाळच्या घाईमध्ये मुलांच्या टिफिनसाठी तसेच नाश्त्यासाठी काय पदार्थ बनवा सुचत नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही आलू आणि रव्याचा हा पौष्टिक नाश्ता मुलांना बनवून देऊ शकता. 3 ते 4 मिनिटं झाले की आपण नाश्त्याला दुसऱ्या साईडने पलटवून घ्यायचे आहे, जेणेकरून नाश्ता दोन्ही साईडने अगदी छानपणे फ्राय होईल. सँडविच वगैरे बनवतो ना, अगदी त्याच पद्धतीचा हा नाश्ता या ठिकाणी तयार झाला आहे. फक्त सँडविचमध्ये आपण ब्रेडचा वापर करतो आणि या नाश्त्यामध्ये आपण रव्याची शीट बनवून तयार केली आहे. आणि बघा, खूप छान असा सुरेख रंग या नाश्त्याला आला आहे आणि तेलकट वगैरे तुम्हाला अजिबात दिसणार नाही, कारण की आपण यामध्ये तांदळाच्या पिठाचा वापर केला आहे. आणि जवळपास 5 ते 6 मिनिटं झाली आहेत आणि तुम्ही बघू शकता नाश्ता या ठिकाणी दोन्ही साईडने फ्राय झाला आहे. खूप छान असा रंग या नाश्त्याला आला आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करू. तर हा रवा आणि आलूचा पौष्टिक पदार्थ सकाळी मुलांच्या डब्यासाठी, नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी झटपट बनवू शकता. खूप साधी सोपी झटपट होणारी पौष्टिक अशी रेसिपी आहे. तर तुम्ही घरी नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच अशा नवनवीन अचूक आणि प्रमाणबद्ध रेसिपी बघण्यासाठी Sarv Kitchen Recipe आपल्या चॅनलला यूट्यूबवरती सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.